आपला मित्र कोण आणि शत्रू कोण हे ओबीसी समाजानं ओळखलं पाहिजे. ओबीसींच्या कोणत्या जातीचा असल्यामुळे तो आपला नेता होत नाही, अशा शब्दांत नाव न घेता प्रकाश आंबेडकरांनी छगन भुजबळांवर निशाणा साधला. तर सरड्यासारखे रंग बदलणाऱ्यांपासून सावध राहा असा सल्ला त्यांनी ओबीसी समाजाला दिलाय. नांदेडमध्ये ओबीसी मेळाव्यासाठी प्रकाश आंबेडकर हजर होते, त्यावेळी त्यांनी भुजबळांवर टीका केली. मात्र या सभेला छगन भुजबळ गैरहजर राहिले.
प्रश्न असा आहे त्याच्यामध्ये की माझं ओबीसीना आग्रह राहणार आहे की तुमचा मित्र कोण आणि तुमचा शत्रू कोण हा तुम्ही ओळखायला शिकला पाहिजे. तो कुठल्या तरी एखाद्या ओबीसी जातीचा आहे म्हणून तो असारा आपला आपला नेता असं अजिबात समजू नका. सरड्यासारखा कलर बदलत विरोधकातले आता असणारा पाठिंबा देणारे दिसलेत. मी म्हणेन यांच्यापासून सावध राहा. यांचा हेतू काही आहे तो पहिल्यांदा बघा.